नमस्कार, आज आपण बघणार आहोत झणझणीत असा कांदा लसूण मसाला. याला काळा मसालाही म्हणला जातो. आज आपण सर्व खडे मसाले वापरून तयार करणार आहोत. त्यामध्ये कोणती मिरची वापरावी, मसाला जास्त दिवस टिकण्यासाठी, रंग आणि चव योग्य प्रमाणात मसाले वापरून आज आपण तयार करूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. आपण इथे अर्धा किलो लवंगी मिरची घेतली आहे. त्याऐवजी तुम्ही फिक्की मिरची घ्यायची पावशर. ही मिरची मी उन्हामध्ये छान वाळवून घेतली आहे. मिरची कधीही तोडून बघायची, खणखणीत अशी मिरची वाळलेली आहे. त्यानंतर पावशर आपण इथे बेडगी मिरची घेतली आहे, तीही उन्हामध्ये छान अशी वाळवून घेतली आहे. अर्धा किलो कांदा उभा चिरून घेतलेला आहे, असा बारीक चिरून घ्यायचा आहे. पाव किलो खोबरं किसून घेतलेलं आहे. पाव किलो इंदुरी धने घेतले आहे. हे इंदुरी धने सुगंधित आणि चवदार असतात. मसाला करण्यासाठी हेच धने वापरायचे आहे. साधे जिरे आपण शंभर ग्राम घेतले आहे. मोहरी पन्नास ग्रॅम घ्यायची आहे. खसखस पन्नास ग्रॅम घ्यायची आहे. दालचिनी वीस ग्रॅम घ्यायची. तीळ पन्नास ग्रॅम घ्यायचे आहे. हळकुंड तीस ग्रॅम घ्यायचं. नाकेश्वर दहा ग्रॅम घ्यायचं आहे आणि सुंठ तीस ग्रॅम घेतली आहे. आपल्याला हळकुंड फोडून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये याचे तुकडे करून घ्यायचे. सुंठाही अशीच कुटून घ्यायची खलबत्त्यामध्ये. त्यानंतर खडा हिंग तीस ग्रॅम घेतला आहे. मेथी वीस ग्रॅम घेतली आहे. जावेत्री आणि लाल फूल दहा दहा ग्रॅम घ्यायचं आहे. शहाजिरं वीस ग्रॅम घेतला आहे. हिरवी इलायची वीस ग्रॅम, मसाला वेलदोडे वीस ग्रॅम, लवंग वीस ग्रॅम, काळे मिरे वीस ग्रॅम घेतले आहे. चक्री फूल वीस ग्रॅम घेतला आहे. दहा ग्रॅम दगड फूल आणि दहा ग्रॅम तमालपत्र घेतला आहे. त्रिफळा वीस ग्रॅम घेतला आहे. अर्धी वाटी मीठ घेतला आहे. आवश्यकतेनुसार मिठाचा वापर करायचा आहे. सर्वात आधी पातेल्यामध्ये अर्धी वाटी तेल टाकून घ्यायचं. तेल आपण इथे शेंगदाण्याचं वापरलं आहे. त्यामध्ये चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा आपल्याला तेलामध्ये छान असा लाल भाजून घ्यायचा आहे पूर्णपणे. कांद्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. उचटणीने छान असा मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे तेलामध्ये कांदा. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर लाल होईल. कांदा भाजण्यासाठी गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवर कांदा भाजू द्यायचा आहे. कांदा भाजेपर्यंत कढईमध्ये आपण मिरच्या टाकूया. थोड्या थोड्या करून मिरच्या टाकायच्या. एक मध्यम आचेवर मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या. दोन चमचे तेल सोडूया. तेलामुळे मिरचीला चकाकी येते आणि भाजल्याही छान जाते. मध्यम आचेवर मिरची आपण भाजून घेणार आहोत.
अशी भाजून घ्यायची. भाजलेली मिरची मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची. अधूनमधून कांदा चेक करायचा आहे. कांद्याला मिक्स करून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचा. कमी गॅसवरच कांदा भाजू द्यायचा आहे. कढईमध्ये दोन चमचे परत तेल टाकायचं, मिरची टाकायची. बेडगी मिरची टाकून घेणार आहोत आपण. मध्यम आचेवर मिरची छान भाजून घ्यायची आहे आपल्याला. पाच ते सहा मिनिटांमध्ये मिरची छान भाजल्या जाते. भाजलेली मिरची मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये खोबरं टाकूया, मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं भाजण्यासाठी आपल्याला त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं. छान असं खालीवर करत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचंय. खोबरं आपल्याला लाल होईपर्यंत चांगलं भाजायचं आहे. कमी गॅसवर खोबरं होईपर्यंत कांदा चेक करूया. कांदा आपला बऱ्यापैकी शिजत आला आहे. खोबरं आपल्याला कमी गॅसवरच भाजायचं आहे. खोबरं भाजण्यासाठी जाडबुडाची कढईच घ्यायची आहे. छान असं खोबरं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मसाल्याचा कलरही छान येतो आणि टेस्टही छान येते. भाजलेलं खोबरं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये धने टाकून घेऊया. धने आपल्याला असेच भाजून घ्यायचे आहे. थोडं तेल सोडायचं आहे. मस्त असे भाजून घ्यायचे खमंग होईपर्यंत. धन्यांचा वासही खूप छान येत आहे. कलर बदलेपर्यंत धने छान भाजून घ्यायचे आहे. धने मस्त असे भाजून झाले. एका ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर तीळ टाकूया. तीळ ही छान भाजून घ्यायची. तडतड उडेपर्यंत तीळ छान भाजायचे आहे. भाजलेली तीळ काढून घ्यायची. त्यानंतर मोहरी टाकूया. आपल्याला हे साहित्य बिना तेलाचंच भाजायचंय. मोहरी छान भाजली आहे, काढून घ्यायची. त्यानंतर मेथी दाणे टाकूया. मेथी ही छान अशी भाजून घ्यायची.
भाजलेली मेथी काढून घ्यायची. त्यानंतर साधं जिरं टाकायचं. जिरंही बिना तेलाचंच भाजायचंय. त्याच जिऱ्यामध्ये शहाजिरंही टाकूया. भाजून घ्यायचं आहे मस्त असं मध्यम आचेवर. जिरंही छान भाजून झालं आहे. एका ताटामध्ये काढायचं आहे. त्याच कढईमध्ये आपण खसखस भाजूया. खसखस ही छान कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे. खसखस आपल्याला कमी गॅसवरच भाजायची, म्हणजे छान भाजल्या जाते, नाहीतर ती लाल होऊ शकते. भाजलेली खसखस एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. कढाईमध्ये एक चमचा तेल टाकूया. त्यामध्ये हळकुंड टाकायचं. हळकुंड असं भाजून घ्यायचंय. हळकुंडाचा कलर बघू शकता भाजल्यामुळे किती बदलला आहे, मस्त सुंदर दिसत आहे. भाजलेलं हळकुंड एका ताटामध्ये काढायचं. सुंठ टाकायची. सुंठही अशीच भाजून घ्यायची आपल्याला. भाजलेली सुंठ ताटामध्ये काढूया. हिंग टाकायचा आहे. हिंग कच्चाही वापरला तरी चालतो, पण मी इथे थोडा भाजून घेतला आहे, थोडंसं तेल टाकून. भाजलेला हिंग तोही काढून घ्यायचा. परत कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. दगडफूल आणि तमालपत्र टाकायचं, तेही छान भाजून घ्यायचं आहे कलर बदलेपर्यंत. एका ताटामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर कांदा चेक करूया. कांदा बऱ्यापैकी लाल होत आला आहे, शिजत आला आहे. कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. त्यामध्ये दालचिनी टाकूया, काळे मिरे टाकायचे, नाकेश्वर टाकायचं, लवंग टाकायचे आहे आणि त्रिफळाही टाकून घ्यायचं आहे. सर्व आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. मस्त असा मसाल्यांचा वास येत आहे. लाल फूल टाकायचं आहे, त्यामध्ये चक्री फूल टाकायचं आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. खडे मसाले आपले छान भाजून झाले आहे. ताटामध्ये काढूया. कढईमध्ये मसाला वेलदोडा आणि हिरव्या वेलदोडा टाकायचा, थोडं तेल टाकायचं, छान असं भाजून घ्यायचं आहे एक दोन तीन मिनिट. छान असं भाजून झालं आहे, ताटामध्ये काढूया. मी इथे पाव किलो लसूण घेतला आहे आणि भाजलेला कांदा. लसूण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. याची बारीक पेस्ट तयार करायची आहे या पद्धतीने.
त्याच भांड्यामध्ये भाजलेला कांदा टाकायचा आहे. याची बारीक पेस्ट करून घ्यायची, बारीक वाटून घ्यायचं ह्या पद्धतीने. लसूण आणि कांदा मी सेपरेट सेपरेट एका एका डब्यामध्ये काढून घेतला आहे. डब्यांना झाकण लावून घ्यायचं आहे. हे आपल्याला गिरणीमध्ये घेऊन जायचं आहे. कांदा आणि लसूण सेपरेट वाटायचा आणि सोबत घेऊन जायचं, कारण गिरणीवाले हे दळायला घेत नाही. खोबरंही मी हे सेपरेटच घेणार आहे एका कव्हरमध्ये. मिरचीमध्ये सर्व मसाले आपण एकत्र करूया. हे सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे, कोरडे मसाले. लसूण आणि कांदा सेपरेट घेऊन जायचा आहे, कारण गिरणीवाले ते एकत्र दळून देणार नाही. असं मी या पद्धतीने केलं आहे, त्या पद्धतीने घेऊन जायचं आहे, कारण ते ऑइली असल्यामुळे गिरणीमधून दळून देणार नाही. कांदा आणि लसूण सेपरेटच न्यायचा आहे. सर्व मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचे सगळे. गिरणीमध्ये हे सर्व मसाले दळून घेतल्यानंतर कांदा आणि लसूण ते छान असे एकत्र दळून देतात आपल्याला. मी हे आता दळून आणणार आहे. छानपैकी आपला कांदा लसूण मसाला दळून आणला आहे. बघू शकता मसाल्याचं कलर आणि टेक्स्चर बघू शकता, वासही खूप सुंदर येत आहे. सुरुवातीला याचे गोळे तयार झाले आहे, हे थोडे फोडून घ्यायचे आणि एक दोन दिवस ह्या मसाल्याला हवा लागू द्यायची, म्हणजे हा मसाला एक ते दोन वर्ष मस्त आरामशीर टिकतो. तर अशा पद्धतीने कांदा लसूण मसाला अवश्य तयार करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.